नमस्कार, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, जसं तुम्ही मागे जस्ट पाहू शकत आहात की talathi bharti 2025-26 याची काय येणार आहे बघा, आता ऍड येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या अनुषंगाने शासनाने पण बघा सांगितलं होतं, म्हणजे ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्याच वेळेस डिक्लेअर केलेलं की तलाठीची 2471 पदं भरायची आहेत. ओके, त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे 1700 तलाठी पदं ही मंजूर करण्यात आलेली आहे. आपण फक्त आता नोटिफिकेशनची ऍड बघतोय, नोटिफिकेशनची वाट बघतोय, हो की नाही? तर त्या अनुषंगाने म्हणजे तलाठी हे पद काय आहे, त्याचं एवढं क्रेज कसं, म्हणजे एवढं ग्रामीण भागामध्ये तो नेमकं काय काम करतो, त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, निवड प्रक्रिया, पगार, त्याची परीक्षा पद्धती, त्याच्या वयोमर्यादा काय आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याची प्रमोशन लेवल कुठपर्यंत जाते, असं डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ पूर्ण बघणार आहोत. म्हणजे मी पूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माहिती सगळी ऑथेंटिक आहे, अभ्यास करून मागचे काही नोटिफिकेशन्स आणि वर्तमानपत्राची कात्रणं याच्या आधारे आपण आता इथे सगळी चर्चा करणार आहोत. ठीक आहे, आता तुमचा सगळ्यात पहिल्या कमेंटमध्ये असा प्रश्न मला येणार आहे की मॅडम ऍड कधी येणार आहे? तर मित्रांनो, to be very honest, ad कधी येणार आहे तर जसं म्हणजे जर का आपण शासनाच्या ओव्हरऑल बोलण्यावरती किंवा त्यांच्या जे काही राजकारणाचं जे वक्तव्य असतं त्याच्यावरती जर का आपण लक्ष दिलं किंवा ते लक्षात घेतलं तर अशी अपेक्षा होती खरं तर आत्ता 20-21च्या दरम्यान ऍड यायला हवी होती. परंतु काय झालं, नगरपालिकेचा निकाल बघा 21 तारखेला लागलाय, म्हणजे आजच लागलाय आणि त्याच्यानंतर आता महानगरपालिकेची निवडणुका आहेत, 16ला काहीतरी निवडणुका आहेत, 17-18ला लगेच निकाल वगैरे आहे. तर साधारणपणे 20 जानेवारीपर्यंत ही प्रोसेस असेल. तर माझ्या अंदाजे ही कदाचित एक महिना उशिरा होऊन, म्हणजे जे काही हा ड्युरेशन आहे हा जाऊन साधारणपणे नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या किंवा अगदी तिसऱ्या वीकमध्ये आपल्याला भरतीचं नोटिफिकेशन मिळावं अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, नोटिफिकेशन आल्यावर अभ्यासाला नसतं लागायचं, नोटिफिकेशन आल्यावर रिव्हिजन करायची असते. ओके, पण तत्पूर्वी असे अनेक विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत की अशा अनेक गृहिणी आहेत, असे अनेक जॉब करणारी लोक आहेत, ओके, असे अनेक लोक आहेत की ज्यांना ना एकच परीक्षा देऊन सरकारी नोकरी मिळवायची आहे. ओके, तर त्या सगळ्यांसाठी खरं तर हा व्हिडिओ आताचा तयार केलाय की तलाठी पद काय आहे आणि ओव्हरऑल सगळी माहिती. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे जे काही डाऊट्स असतील ते टाका. आणि एक गोष्ट लक्षात घ्या बघा, आता स्क्रीनवरती एक पट्टी रन होत आहे, ओके, तर तिथे माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर तुमचं जे काही डाऊट्स असतील then please ask me.
ठीक आहे. आपलं ऍप आहे Vrushali Honrao SCF या नावाने, तर आपलं ऍप डाउनलोड करून ठेवा. ओके, त्याच्यामध्ये पण आता येणाऱ्या परीक्षांच्या अनुषंगाने ज्या आपल्या सगळ्या सरळ सेवा भरती अंतर्गत ज्या विविध पदं होणार आहेत भरती, ओके, जे होत आहेत आणि आत्ताची जे गोल्डन चान्स आहे आणि 75,000 जागा भरणार असं 2023 मध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर ती प्रक्रिया बघा टप्प्याटप्प्याने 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 आपल्याकडे सुरूच आहे, हो की नाही. तर त्या अनुषंगाने बरेच विद्यार्थी मित्र फोन करत असतात, विचारत असतात, तर मला असं वाटलं की आपण एक डिटेलिंग व्हिडिओ टाकूनच द्यावा आणि विविध पदांची माहिती देणारे मी आता व्हिडिओज टाकणारच आहेत. आणि अभ्यास पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल किती कॉमन आहे, म्हणजे ऑलमोस्ट माझ्या अनुषंगाने 70% अभ्यासक्रम हा कॉमन असतो. हे बघा इकडे जे परीक्षा पद्धती जी आहे ना बाळांनो, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ती गोष्ट एक्सप्लेन करणार आहे. ठीक आहे, सो आता आपण सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा ह्या पदाचं जे नाव आहे तलाठी भरती, ह्याचं जे नाव आहे हे चेंज आहे आणि आता ह्याचं नवीन नाव काय आहे तर ते आहे ग्राम महसूल अधिकारी. लक्षात घ्या काय आहे, ग्राम महसूल अधिकारी. ठीक आहे, तलाठी हे आपण पहिल्यापर्यंत म्हणजे पहिल्यापासून आपण ऍक्च्युली याच नावाने त्याला बोलवत आलेलो आहोत किंवा ओळखतो, हो की नाही. पण ह्या पदाचं नाव आता इथे लक्षात घ्या, ग्राम महसूल अधिकारी. जसं मी ग्रामसेवकचा पण व्हिडिओ बनवणार आहे तर तुम्हाला लक्षात येईल ग्रामसेवकाचं नाव सुद्धा झालेलं आहे ग्रामपंचायत अधिकारी. हे महसूल खात्याचं आहे, लक्षात घ्या, ग्राम महसूल अधिकारी. ओके, महसूल खात्या अंतर्गत या पदाची भरती होते. वर्ग क काय आहे, वर्ग क. ओके, आणि तलाठी पदाचा मान म्हणजे आता ग्राम महसूल अधिकारी या पदाचा मान खूप वरच्या लेवलचा मित्रांनो. ओके, म्हणजे ग्रामीण भागामध्ये तुम्ही गेला ना तलाठी म्हणजे असं समजा की तो जिल्हाधिकाऱ्यापेक्षा पण त्याचा मान मोठा असतो आणि मी लाईव्ह डोळ्याने बघितलेलं आहे. ठीक आहे, सो आपण त्याच्या पुढे पुढे जाऊन घेऊया. बघा तलाठी पदाबद्दल पहिल्यांदा मी तुम्हाला काही माहिती देण्याची प्रयत्न केलेला आहे. बेसिक माहिती, तुम्ही जरी नवीन असाल तरी बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 7(3) नुसार या पदाची निर्मिती झालेली आहे. आता जमीन महसूल अधिनियम आहे, राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना गेल्या वर्षीपर्यंत जमीन महसूल अधिनियम होता, तर या अधिनियम म्हणजे ह्या कायद्याद्वारे काय झालेलं आहे, कलम 7(3) नुसार तलाठी पद म्हणजे ग्राम महसूल अधिकारी याची निर्मिती झाली. लक्षात घ्या, ग्राम महसूल मी वारंवार म्हणते म्हणजे तुम्हाला कार्य लक्षात आलं पाहिजे, महसुलाशी संबंधित जी काही कार्य आहे ती ह्यांच्या पदामध्ये येतात. ओके, हे काय आहे तर महसूल वर्ग मंत्रालयाचे वर्ग 3 म्हणजेच वर्ग क, जे आपण अ ब क असं म्हटलं किंवा 1 2 3 असं म्हटलं तर वर्ग 3चं हे पद आहे. ओके, हे सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ग्रामपंचायत आणि तहसील यांना जोडणारा हा महत्वाचा दुवा आहे. कोण? ग्रामपंचायत आणि तहसील. ओके नाही, म्हणजे बघा आपल्याकडे त्रिस्तरीय रचना आहे, हो की नाही. जसं आता जर का आपण बघितलं ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती आणि मग आहे झेडपी. तर हे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांना जोडणारा जो महसूल अधिकारी आहे तो आहे कोण? आपला ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी. लक्षात आलं? त्याच्यानंतर तलाठीचे जे कार्यालय असतं, ओके, ते त्याला दोन नावाने ओळखलं जातं. एक तर चावडी पण म्हणतात किंवा सज्जा पण म्हणतात, सज्जा किंवा चावडी. लक्षात आलं? हे असं तलाठीचं पद आहे. मग आता हे म्हणजे एक्झॅक्टली तलाठ्याची कामं काय आहेत ते पण जाणून घेऊया, म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्याची. तर बघा, शेतकऱ्यांना जमिनीचा सातबारा देणे. आता बऱ्यापैकी ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे, पण तरी सुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला जावंच लागतं, ओके नाही. त्याच्यानंतर पिकांची आणेवारी ठरविणे, म्हणजे गावामध्ये जे काही पिकं येतं त्याची आणेवारी ठरवायची. गावातील जमिनीचे NA करून त्याबाबत कार्यवाही पार पाडणे. NA non agriculture माहितीये ना, आता बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे जे मोठी मोठी शहरं आहेत त्याच्या आजूबाजूला जे छोटे छोटे गावं होती ती बघा आता महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होत जातात. मग तिकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंगी उभ्या राहतात, पण ती ऍग्रिकल्चर लँड असेल तर त्या ऍग्रिकल्चर लँड आहे किंवा नाही याचं सर्टिफिकेट जे आहे तिकडे नॉन ऍग्रिकल्चर NA. Okay, गावातील 18 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकाला काय द्यायचंय? निवडणुकीचं ओळखपत्र मिळवून देण्यासाठी मदत करायची. त्याच्यानंतर जमिनीचे हस्तांतरण, जमीन विक्री खरेदीचा जो व्यवहार असतो मग तिथे जी काही ड्युटी भरायची असते ते इकडे आलेलं आहे. ओके, नंतर बघा, अवैध गौण खजिना वाहतुकीवर कारवाई करणे. म्हणजे काही गावं आहेत, जसं आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे जिल्हे, कोकणचा भाग आहे किंवा विदर्भातला जो काही भाग आहे, तर तिकडे खनिज मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, ओके नाही. मग त्याच्या अवैधपणे त्यांचं वाहतूक होत असेल किंवा त्याचं उत्खनन होत असेल तर त्यांच्यावर कार्यवाही करण्याचं काम इथे दिलेलं आहे. शासनाच्या योजनांची अंमलबजावणी करणे, ठीक आहे. गावातील पूर, भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तीचे जे अहवाल असतात ते तहसीलदारांना सादर करणे, हे एवढं मेजर काम जे आहे ते आपल्या तलाठी साहेबांकडे दिलेलं आहे किंवा मॅडमकडे दिलेलं असतं. ठीक आहे, नेक्स्ट बघूया. आता ह्याची शैक्षणिक पात्रता, तुम्हाला पदाची ओळख झालेली आहे, ते काय कार्य करतात हे कळलेले आहे. ओके, तर तलाठी होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं कोणत्याही शाखेतील पदवी तुमच्यासाठी गरजेची आहे. लक्षात घ्या, कोणत्याही शाखेतील पदवी. आता इथे बघा, मुक्त विद्यापीठातून जरी तुम्ही पदवी घेतलेली असेल तरी चालणार आहे. हा मुद्दा क्लिअर. कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे B Com, BA, BSc, BE जे काही आहे मी सांगते, म्हणजे ह्याच्यातल्या गोष्टी. दुसरा ह्याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा ते म्हणजे MSCIT च ज्ञान आवश्यक आहे, MSCIT. Okay, आता बरेचसे लोक म्हणतात की MSCITचं सर्टिफिकेट पाहिजे तर ते फॉर्म भरताना लागतं. नाही, फॉर्म भरताना नाही लागत. तुमच्याकडे असेल तर उत्तम, पण ज्यावेळेस तुमचं ऍज अ तलाठी म्हणून सिलेक्शन होणार त्याच्यानंतर 2 वर्षाचा म्हणजे पदभार सांभाळल्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट सबमिट करायचं आहे. Is that clear? MSCIT ज्ञान असणारं सर्टिफिकेट लक्षात घ्या. ओके, आता ह्याच्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा ते म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ओके, आता ही झाली शैक्षणिक पात्रता. आता ह्याच्यासोबत आणखीन एक महत्वाचा मुद्दा ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे असा दाखला तुमच्याकडे असला पाहिजे. म्हणजे ज्याला आपण नॉर्मली ओळखतो ते म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. ओके, आता बघा, आता मी तुम्हाला इथे गंमत सांगते. म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट नसल्यामुळे माझी सुद्धा एक परीक्षा रखडलेली होती बाळांनो. ठीक आहे, आणि डोमिसाईल सर्टिफिकेट काढायला आता तुम्ही लावून लगेचच्या लगेच प्रोसेस चालू करा जर का तुमच्याकडे नसेल. आणि तुम्ही ही नाही म्हणजे आता ज्या सरळ सेवा अंतर्गत ग्रामसेवक आहे, वनरक्षक आहे, वनसेवक आहे, कृषी सेवा आहे, म्हणजे ज्या काही जागा निघतात, इव्हन झेडपीच्या जागा आता निघणार आहेत, कारण महानगरपालिकांच्या नंतर झेडपी च्या इलेक्शन्स लागतील असं म्हणतात. बघा लक्षात घ्या, त्यावेळेस तुम्ही ओळखपत्र बघा, राजकारणी पदावरती जे आहेत ना तिकडे इलेक्शन्स होतात, कामकाज अखंड सुरू असतं, त्यामुळे आत्ताच हालचाल करा आणि सर्टिफिकेट गोळा करा. आता ह्याच्या पलीकडे एक अजून मुद्दा, तुम्ही जर का एखाद्या कास्टशी बिलॉंग करत असाल तर तो सुद्धा सर्टिफिकेट इकडे म्हणजे तुमच्याकडे रिझर्व्ह कॅटेगरीचं असेल तर ते पाहिजे. ओके, म्हणजे नॉन क्रिमी लेअर चं सर्टिफिकेट आहे ते जर का नसेल तर ते सुद्धा काढून ठेवा. ठीक आहे, आता आणखीन एक गोष्ट सांगते, दरवर्षी नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट ही काय म्हणतात ते रिन्यू करावं लागत असतं एव्हरी इयर, समजलं? सो आता काय 4 महिन्याचे आहेत, मग आता फॉर्म नाही आला, मग हे आलं किंवा काय, बघा लक्षात घ्या, तुमच्याकडे एकदा सर्टिफिकेट काढलेलं असलं ना तर रिन्यू करायला प्रॉब्लेम येत नाही, पण तुमच्याकडे सर्टिफिकेटच नसेल तर रिन्यूचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि बरेचदा तो फेस करावा लागतो. म्हणजे मी अनेक विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं पाहिलेलं आहे. सो बाळांनो, सांगण्याचा मुद्दा तुमच्या लक्षात आलं का? डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इथे लक्षात घ्या, if in category, okay, then कॅटेगरीचं जे सर्टिफिकेट आहे ते आणि NCL non creamy layer हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, माझा एवढा अभ्यास झाला होता, मग पेपर दिल्यानंतर आपल्याला अशी फिलिंग येते, अरे यार मी आरामात पास झालो असतो यार, शेट, पण माझ्याकडे सर्टिफिकेटच नसतं. असे मूर्खाची कारणं द्यायची नाहीत, समजलं? कारण कारण देणारा हा मूर्ख असतो, बरोबर? म्हणजे एक वाक्य आमच्या गणिताचे सर होते, ते नेहमी ऐकायचे, "Stupid person always give reason and great person always give result." आता तुम्ही स्टुपिड आहात की ग्रेट आहात हे तुम्ही ठरवा. लक्षात येते? त्यामुळे बाळांनो, सर्टिफिकेट्स किंवा कागदपत्र जे असतात ना, त्याच्या बाबतीत कुठच्याही प्रकारची हलगर्जी करू नका, तुमच्याकडे जमा करून ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट मुद्दा. हा मुद्दा लक्षात आलेला आहे सगळा. ओके, पुढे बघूया काय आहे वयोमर्यादा. <clears throat> The most, आता बघा, पदवी हवी आहे. साधारणपणे आपल्या इकडच्या एज्युकेशन प्रमाणे 21व्या वर्षी आपलं पदवीचं शिक्षण, म्हणजे मधलं कुठलंच वर्ष गचकलेलं नसेल किंवा काही अडचण आलेली असेल किंवा तुम्ही पूर्ण वयात, म्हणजे टिपिकल जसं 6 वर्षाचं असताना पहिलीला असल्यापासून ते 21 वर्षापर्यंत असं एकही वर्ष न वगळता काढलेलं असेल तर साधारण 21व्या वर्षी आपल्याकडे पदवी येते, बरोबर? पण काही काही पदवी म्हणजे काही काही ठिकाणी बघा 18 वर्षाच्या पण पदवी आहेत. तर इथे लक्षात घ्या, एक ओपनला वयोमर्यादा आहे 18 ते 21, सॉरी 18 ते 21 बोलते, 38, 18 ते 38. ओके, आता कॅटेगरीमध्ये काय येतं तर OBC, SC, ST, NT. Okay, मी बेसिकली सांगते, या सगळ्यांना मिळून आहे 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन 18 ते 43. लक्षात आलंय? ओके, त्याच्यानंतर बघा खेळाडू जे आहेत त्यांना सुद्धा आहे 18 ते 43. ओके, दिव्यांग, भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असे जे कोणी आहेत, ओके, तर त्यांना आहेत 18 ते 45. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा एखादा माजी सैनिक उमेदवार असेल, जसं सशस्त्र दलामध्ये त्याने सेवा केलेली असेल तर त्याचा जो कालावधी असेल ना +3 इयर्स, लक्षात घ्या, कालावधी अधिक 3 वर्ष त्याला एज रिलॅक्सेशन मिळालेलं आहे. ओके, नेक्स्ट बघा, अंशकालीन कर्मचारी हे 55 वर्षापर्यंत अलाउड आहे. म्हणजे काही काही पद ही जर का कंत्राटी पद्धतीने भरण्यात आलेली आहे आणि समजा एखादी व्यक्ती वयाच्या 47व्या वर्षी पर्यंत म्हणजे ती 37ला जाऊन जॉईन झाली आणि तिचं 10 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे काय अंशकालीन ती कर्मचारी आहे, सरकारी कर्मचारी. मी एक एक्झाम्पल सांगतेय, तर 47व्या वर्षी तिची सर्व्हिस पूर्ण झालेली आहे तर ती व्यक्ती वयाच्या 55 वर्षापर्यंत अप्लाय करू शकते. ओके, आता कंत्राटीद्वारे भरलेले असतील किंवा एखादी सर्व्हिसच असेल की पर्टिक्युलर ह्या प्रोजेक्टसाठी ह्या व्यक्तीची निवड झाली आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा सरकारी किंवा निम सरकारी असा पकडला गेलेला आहे आणि ती व्यक्ती वयाच्या 45व्या वर्षीच रिटायर होत असेल तर तिला सुद्धा वयाच्या 55 वर्षापर्यंत काय होणार आहे, फॉर्म भरणार, तलाठीची परीक्षा देता येणार आहे. Is that clear? Okay, चलो आता पुढे जाऊया. परीक्षा पद्धती सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, परीक्षा पद्धतीला इथे असतात 100 प्रश्न 200 गुण. ओके, परीक्षेची वेळ असते 2 तास. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पुढचा महत्वाचा प्रश्न लक्षात घ्या, याला कुठच्याही पद्धतीची नकारात्मक गुणपद्धती नाही, नो निगेटिव्ह मार्किंग. ओके, आणि परीक्षा हिंदी आणि इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही याच्यामध्ये आपल्याला कव्हर करून देत आहेत. सो मराठी व्याकरणाचे प्रश्न इंग्लिशमध्ये येणार नाही किंवा इंग्रजीचे प्रश्न मराठीत येणार नाही, पण जीके जे आहे किंवा मॅथ्स रिझनिंग जे आहे ते आपल्याला मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये अवेलेबल असतं. ठीक आहे, आता हे 100 प्रश्न, ह्याचे विषय बघा कसे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे मराठी व्याकरण, मग आहे इंग्रजी व्याकरण, मग आहे जीके किंवा जीएस आणि मग आहे अंकगणित बुद्धिमत्ता. लक्षात आलं, अंकगणित बुद्धिमत्ता. ओके, आता बघा याचं मार्कांचं वेटेज पण कसं दिलेलं आहे, सॉरी प्रश्नांचं. तर बघा 25, 25, 25 आणि इथे पण 25, अंकगणित आणि बुद्धिमत्ता मिळून. ठीक आहे, आणि प्रत्येकी प्रश्नाला काय आहे लक्षात घ्या, 2 गुण पर क्वेश्चन. ओके, म्हणजे लक्षात घ्या मराठी 50 मार्काला, अंकगणित बुद्धिमत्ता 50 मार्काला, जीके जीएस 50 मार्काला आणि इंग्रजी व्याकरण 50 मार्काला. लक्षात आले. आता बघा जीके जीएस हा जो आपला घटक आहे, ओके, आता ह्याच्यामध्ये काय काय येतं, तर पॉलिटी प्लस ग्राम प्रशासन म्हणजे पंचायत राज्य आहे ते इथे प्रामुख्याने आहे, इतिहास, ओके, भूगोल, अर्थशास्त्र, ओके, त्याच्यानंतर विज्ञान आणि हे नेक्स्ट आहे चालू घडामोडी. ओके, आता इथे अजून एक सांगते यांचा दर्जा काय असणार आहे. तर मराठी आणि इंग्रजी हे जे दोन घटक आहे हे माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12th पर्यंतच्या लेवलचं असणार आहे. ओके, आणि हे जे जीके जीएस आणि अंकगणित बुद्धिमत्ता आहे याला पदवी पर्यंतचा स्तर असणार आहे अभ्यासाचा. समजलं? म्हणजे 12वी पर्यंत मराठी व्याकरण इंग्रजी व्याकरण हे 12वीच्या लेवलवरती असणार आणि जीके जीएस अंकगणित बुद्धिमत्ता यांचा जो दर्जा असणार आहे हा पदवीपर्यंतचा असणार आहे. Is that clear? Okay, आता ह्याचे टॉपिक्स वगैरे काय असतात, कसा अभ्यास करायचा काय, ह्याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेन. समजलं? पुस्तकं कोणती वापरायची याच्यावर सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ देईन, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नको. आणि मित्रांनो पुस्तकं अशी सांगणार आहे ना की सगळ्या परीक्षांसाठी ती कॉमन, सगळ्या सरळ सेवांसाठी ती कॉमन पुस्तकं असणार आणि तेवढी आपल्याला केली तरी एक कॉन्फिडन्स लेवल असणार की आपण परीक्षा देऊ शकतो. समजलं? ओके, आता पुढे बघूया. पगार आणि प्रमोशन ह्या दोन्ही गोष्टी इक्वली इम्पॉर्टंट आहे. आता इथे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण सगळ्यात महत्वाची बघा, असंही एक कन्फ्युजन आहे. काय झालेलं, 2023 मध्ये जी परीक्षा होती ती TCS IBPS ने घेतली होती, पण TCS IBPS जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते आता 2025 मध्ये म्हणजे आतापर्यंत आपलं फिनिश होणार. ओके, याच्या पुढे असं म्हणतात की MPSC परीक्षा घेणार. ओके, मग MPSC घेणार तर वेगळं असणार का? बघा, TCS IBPS द्वारे ज्यावेळेस परीक्षा झाली तेव्हा CBT पद्धतीने म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, बरोबर आहे, तशी झाली. मग आता MPSC घेणार आहे की कुठची कंपनीकडे देणार आहे हे अजून आपल्याला क्लॅरिफाय नाही. ओके, त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, <clears throat> ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस हे क्लिअर होईल. पण सिलेबस हा जो आहे ना बाळांनो, हा जो आपण आता जस्ट डिस्कस केला, ही जी परीक्षा पद्धती, याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा फरक पडणार नाही. Is that clear? हे असं जे आहे ना हे असंच राहणार आहे. ठीक आहे, आता परीक्षा कोण कंडक्ट करणार याच्यावर फक्त आपल्याला नोटिफिकेशन येईपर्यंत किंवा सरकारच्या एखाद्या बातमीपर्यंत, एखाद्या घोषणेपर्यंत, वक्तव्यापर्यंत आपल्याला वेट करावा लागणार आहे. बाकी ह्याच्यामध्ये कोणतीही बदल होणार नाही. त्यामुळे अरे अजून ऍड तर येऊ द्या, मग ऍड आल्यानंतर जे काम करतात, ओके, जे कामाला लागतात ते पुढच्या ऍड साठी सक्षम बनत असतात, असा माझा अनुभव आहे. सो तुम्ही असं काही होऊ देऊ नका स्वतःसोबत, हो की नाही. आणि त्याच्यानंतर बघा पगार, तर हे बघा ह्यांना जो पगार आहे तो S8 लेवलला सुरू होतो. आता तुम्ही म्हणाल मॅडम ही S8 सरकारी, बघा 7व्या वेतन आयोगापासून, ओके, S8चा पगार जो आहे हा साधारणपणे लक्षात घ्या 25,000ला स्टार्ट होतो ते 81,000ला स्टॉप होतो. ओके, आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, फर्स्ट 2 इयर्स तुम्हाला फिक्स पगार आहे. काय असतं? फिक्स. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग राहण्याचा भत्ता, फिरण्याचा भत्ता, असं हळूहळू हळूहळू करत तुमचा पगार वाढत जातो. इनिशियली तुम्हाला काहीतरी 29,900 ते 43,000च्या आसपास एवढा पगार तुम्हाला हातात पडायला सुरू होतो. ठीक आहे, आणि आता इथे प्रमोशन कसं आहे बघा, 10 वर्षांनी प्रमोशन होतं. क्लिअर? ठीक आहे, पहिलं प्रमोशन तुम्ही असणार म्हणजे पहिले तुमचे सिलेक्शन असणार आहे तलाठी, ओके, म्हणजे ग्राम महसूल अधिकारी. मग इथून तुम्ही होता मंडल सर्कल ऑफिसर, मंडल अधिकारी. ओके, त्याच्यानंतर इथून पुढचं आफ्टर 10 इयर्स आपण बनतो नायब तहसीलदार. काय होतो?
नायब तहसीलदार. आणि त्याच्यानंतर रिटायरमेंटचं जे आहे ते तहसीलदार आहे. तहसीलदार पदावर जाऊन आपण इथे रिटायर होतो. Is that clear? ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इथे रिटायर होणार आहात त्यावेळेस तुमचा पे स्केल असणार आहे S16, sorry S15 or 14, हा 14 बरोबर, S14. म्हणजे साधारणपणे तुमचा पगार रिटायरमेंटच्या वेळेस हा 1,25,000 ते 1,40,000च्या दरम्यान असतो. म्हणजे आता जे नायब तहसीलदार वगैरे ची पे स्केल जी स्टार्ट होते ते तुम्हाला इथपर्यंत मिळणार आहे. ठीक आहे. पण माझ्या मते हा सुद्धा पगार काही वाईट नाहीये, फिक्स आहे, सिक्युअर जॉब आहे, हो की नाही? सो तो आपल्याला करणं, त्याच्यानुसार काम करून घेणं गरजेचं आहे. निवड प्रक्रिया काय असणार आहे ह्याच्याबद्दल पण मी क्लॅरिटी केलं. तुम्हाला हा व्हिडिओ डिटेल देण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला तो आवडला असणार आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच विविध पदांची माहिती मी तुम्हाला इथे देणार आहे. आणि प्लस लवकरच मी GK GS चे प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न तुमच्यासाठी इथे चालू करत आहे. डन, आलंय लक्षात? सो बघा, पुढे जाण्याआधी चॅनलला like, share, subscribe, comment, okay, bell icon press करून ठेवा. तुमचा कोणताही डाऊट असेल तर माझ्याशी बोला. डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, सो ती माहिती वाचा. आपली मराठी व्याकरणाची बॅच अवेलेबल आहे. अजून डिटेलिंग मी तुम्हाला त्याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. ऍप जरी डाउनलोड करून ठेवलेला असेल तरी तुम्हाला सर्व माहिती तिथे मिळेल. ओके, तो आता इथेच थांबूया, हो की नाही? अभ्यास करत राहा. Stay tune, stay connected. जय हिंद.